कडाक्याचा उन्हाळा चालू झालाय आणि उन्हाळ्याच्या पहिल्या अगदी काही महिन्यांमध्येच म्हणजे अगदीच जानेवारी एंडिंग पासून फेब्रुवारीपर्यंत पुण्यातल्या अनेक ठिकाणांमध्ये पाणी टंचाई जाणवताना पाहायला मिळते. पाणी पुरवठ्याच्या निगडीत अनेक समस्या नागरिकांना उद्भवतात, त्यामुळे अनेक आंदोलनं सुद्धा होतात. बऱ्याच ठिकाणी टँकरने पाणी पुरवठा सुद्धा करावा लागतोय. त्यामुळे पुणे शहरात या उन्हाळ्याच्या मानाने नेमकं किती पाणी आहे आणि ह्या पाण्याचा पुरवठा नेमका कसा होणार आहे, सगळ्यांना समान पाणी मिळण्यासाठी पुणे महानगरपालिका नेमकं काय काय करणार आहे, हे सगळं जाणून घेणार आहोत. माझ्याबरोबर पाणी पुरवठा विभागाचे प्रमुख नंदकिशोर जगताप सर आहेत. सर, आत्ता आपल्याकडे नेमकं पाणी किती आहे आणि त्याचा पुरवठा कसा होणार आहे?
पाटबंधारे खात्याकडून जो आपल्याला दैनंदिन अहवाल प्राप्त होतो त्याप्रमाणे आत्ता धरणामध्ये 13.73 TMC पाणीसाठा उपलब्ध आहे. मागच्या वर्षी आजच्याच तारखेला हा 13 TMC पाणी उपलब्ध होतं, म्हणजे मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये थोडासा जास्त, किंचितसा जास्त पाणीसाठा आहे. तर त्यामध्ये आता आपल्याला धरणामधून पाणी उचलण्यासाठी जी परवानगी आहे त्यापेक्षा पण आपण थोडंसं जास्त पाणी उचलतो, त्यामुळं आपल्याला धरणातून पाहिजे तेवढं पाणी उचलायला परवानगी, म्हणजे धरणामधून पाणी उचलायला थोडेसे निर्बंध आहेत. तरी पण आपल्याला जे महिन्याला साधारण 1.5 TMC पाणी लागतं त्या प्रमाणात धरणामध्ये आज रोजी पाणीसाठा उपलब्ध आहे. तरी तसंच आता उन्हाळा हा वाढलेला आहे, मोठ्या प्रमाणात जरा तापमान वाढ झालेली आहे, त्यामुळं पाण्याची थोडीशी मागणी वाढते. त्याचबरोबर आता आमच्या पाणीपुरवठा खात्याचे आता शहरामध्ये विविध ठिकाणी काहीतरी प्लॅन्टचे ब्रेकडाऊन, लाईनचे ब्रेकडाऊन असे घटना काही घडत आहेत. त्यामुळं काही भागामध्ये किंचितशी पाणी टंचाई जाणवते. तर ज्या प्रमाणात आता आवश्यकतेनुसार आम्ही त्या भागामध्ये टँकरने पाणीपुरवठा करतो, त्याच्यामध्ये वॉल ऑपरेशन करून किंवा त्याच्यामध्ये झोनिंग करून आम्ही ज्या काही तक्रारी आहेत त्याचं तात्काळ निवारण करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
सर, टँकरने बऱ्याच भागांमध्ये पाणी पुरवठा केला जातोय, आंदोलनं यासाठी खूप होत आहेत की टँकर कमी पडतात. आत्ता नेमके आपल्याकडून किती टँकर होतात आणि मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी जवळपास 4000 फेऱ्या वाढल्याचं सुद्धा सांगण्यात आलंय. सो आत्ता नेमक्या किती फेऱ्या आपल्याला टँकरच्या कराव्या लागतात आणि कोणत्या भागात?
नाही, आता मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये आता यावर्षी पण तेवढ्याच टँकर आहे. साधारण 1450 ते 1500 टँकर आपले दिवसाला जातात. तर मागच्या वर्षीच्या तुलनेने आपले तेवढेच टँकर सध्या जात आहेत. त्याच्यामध्ये काय फक्त काही भाग बदलत राहतो. समजा काही टँकरने पाणीपुरवठा करणारा भाग आहे, त्याच्यामध्ये काही आपलं लाईन वगैरे काही विकसित करण्यात आल्या, तिथले जे टँकर कमी होतात ते आपण दुसरीकडे शिफ्ट करतो. अशा प्रकारे टँकर चालू आहे. आता उन्हाळ्याच्या धर्तीवर थोडीशी मागणी वाढलेली आहे, ही वस्तुस्थिती आहे. त्याप्रमाणे काही भागामध्ये लहान स्वरूपाची आंदोलनंसुद्धा होताना दिसत आहेत. तर त्यामध्ये आंदोलनाला आम्ही सामोरं जाऊन त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या ऐकून घेऊन वेळची वेळी आम्ही त्याला जास्तीत जास्त त्यांच्या तक्रारीचं निवारण करण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
सर, एकीकडे पाण्याचा तुटवडा जाणवतोय तर दुसरीकडे बऱ्याचशा ठिकाणांमधलं पाणी दूषित सुद्धा आढळतंय. त्यामुळे पाणी आहे पण तेही दूषित आहे असं अनेक ठिकाणी जाणवतंय. तर या सगळ्यावरती तुम्ही प्रमुख म्हणून सगळ्याच नागरिकांना नेमकं काय सांगू इच्छिता आणि हे पाणी शुद्ध करण्यासाठी महापालिका म्हणून काय चालू आहे आता?
नाही, दूषित पाण्याच्या समस्या ह्या फक्त ज्या भागात रॉ वॉटर पुरवतो त्या भागात पूर्वी होत्या. त्यामध्ये पण आता आम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे क्लोरिनेशन प्लांट बसवलेले आहेत, त्याच्यामध्ये पण आम्ही पाणी निर्जंतुकीकरण करून देतो. आणि बाकी साधारण सिंहगड रोडचा ज्यांना आपण रॉ वॉटर पुरवतो तो वगळून इतर संपूर्ण शहरामध्ये जिथंही आपण पाणी पुरवठा करतो त्याचे आपण दररोजचे साधारण 125 ते 150 आपण रँडम सॅम्पलिंग करतो. तर त्याच्यामध्ये कुठेही दूषित पाणी आढळलेलं नाही आपल्याला. फक्त काही झोपडपट्टी भाग आहे, गुंठेवारी भाग आहे, ज्याच्यामध्ये काही बेकायदेशीर कनेक्शन घेताना वगैरे किंवा ड्रेनेज लाईन तुटल्यामुळं अशा काही गल्ल्यामध्ये क्वचित ठिकाणी दूषित पाण्याच्या तक्रारी येतात. तर त्या आपण तात्काळ त्या पहिल्यांदा त्या लाईनचा वापर बंद करतो आणि त्यामध्ये योग्य ते आपण दुरुस्त्या करतो.
सर, एक शेवटचा प्रश्न आहे. एकीकडे पाण्याचा तुटवडा तर जाणवतोच आहे, ऊन जास्तीत जास्त वाढतंय, दुसरीकडे पुण्यातल्या अनेक भागांमध्ये वारंवार पाईपलाईन फुटण्याच्या घटना खूप समोर येतात. त्यामुळे खरं तर लाखो लिटर पाणी वाया सुद्धा जात आहे. म्हणजे अगदीच दांडेकर पूल परिसरात म्हणायला गेलं तर आपण एकच पाईपलाईन जवळपास 4 वेळा एकाच महिन्यामध्ये ही फुटली आणि त्यामुळे पुन्हा मग पाईपलाईन दुरुस्तीचा खर्च होतोय तो वेगळाच, पाणी वाया जातंय ते वेगळंच. तर हे सगळं नेमकं का होतंय? पाईपलाईन फुटण्याची प्रकरणं वाढली आहेत.
नाही, यामध्ये आता कसं आहे, आपल्याला माहितीच आहे, आपलं समान पाणी वाटप योजना जी आहे ती आता टप्प्याटप्प्याने आपण एक एक टाक्या आपण कार्यान्वित करत चाललेलो आहे. तर त्यामध्ये या समान पाणी वाटप योजनेमध्ये प्रामुख्याने काय आहे, नेटवर्कमधलं प्रेशर वाढवणे हा मुख्य उद्देश आहे. तर त्यानुसार आता आपण जे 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 झोन्स आपण एक एक तयार करतोय त्याच्यामध्ये आता काय होतं की पूर्वी काही कमकुवत पाण्याच्या लाईन असतात, ते पूर्वी प्रेशर नसल्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये काही जाणवत नाही, त्यात फुटत नाहीत. आता जसं जसं प्रेशर वाढतंय तसं काही लाईन फुटताना आपल्याला आढळत आहेत. तर त्या अशा लाईन आपण तात्काळ दुरुस्त करून घेतोय. आता उदाहरणच दांडेकर पुलाचं द्यायचं झालं तर ती 55 वर्ष जुनी लाईन आहे. आतापर्यंत हार्डली 10 ते 15 वर्षामध्ये एकदा फुटायची. ती आता मागच्या 15 दिवसामध्ये आपण त्याच्यामध्ये काही कामं केल्यामुळे त्यातलं प्रेशर वाढलं आणि त्यामुळे ती फुटली. तर त्यात प्रकल्पाच्या नियोजनानुसार ती लाईन आपल्याला बंदच करायची आहे, म्हणून ती अजून बदलली नाही. पण ती आता टप्प्याटप्प्याने आता ती आपण बंद करून टाकणार आहे लाईन.
तर ज्या पद्धतीने आज सरांनी सांगितलंय त्यानुसार पुण्यामध्ये मागच्या वर्षीच्या तुलनेत आत्ता किंचितसा जास्त पाणी पुरवठा आहे, मात्र तरी सुद्धा खडकवासल्याच्या काही भागामध्ये दूषित पाणी पुरवठा आढळतोय. त्यामुळे खरं तर नागरिकांनी सुद्धा पाणी वापरताना ते जपून वापरण्याबरोबरच ते शुद्ध करून वापरणं, थोडक्यात उकळून पाणी पिणं वगैरे हे सगळं करणं सुद्धा गरजेचं आहे. आणि उन्हाळा येतोय, पाणी कमी होत आहे, पावसाळ्याला अजून 3 महिने बाकी आहेत, 2-2.5-3 महिने बाकी आहेत, त्यामुळे पुणेकरांनी सुद्धा पाणी वापरताना थोडंसं जपून वापरणं सुद्धा गरजेचं आहे. त्याचबरोबर महानगरपालिकेच्या माध्यमातून सगळ्याच भागांना, पुण्यातल्या सगळ्याच परिसरांमध्ये समान पाणी कसं दिलं जाईल यासाठी सुद्धा उपाययोजना चालू असल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.